समास ओळखा. यामध्ये द्विगु समासाचं उदाहरण ओळखायचं आहे. चारपैकी एक द्विगु समासाचं उदाहरण कोणतं आहे? तर यामध्ये उदाहरण बघत असताना समासाचे आपल्याला माहीत आहे की चार वेगवेगळे प्रकार आहे आणि चार वेगवेगळे प्रकार असल्याच्या नंतर यामध्ये अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही असे चार प्रकार आहे. पहिले पद प्रधान असेल तर अव्ययीभाव, दुसरे पद प्रधान असेल तर तत्पुरुष, दोन्ही जर महत्त्वाचे असेल तर द्वंद्व आणि दोन्ही महत्त्वाचे नसेल, दोन्ही पदावरून तिसऱ्याच पदाचा बोध होत असेल तर त्याला बहुव्रीही असे म्हणतात. मग यामध्ये वांगी भात म्हणल्याच्या नंतर वांगे घालून तयार केलेला भात असा याचा विग्रह होतो. म्हणजे जो सामासिक शब्द दोन वेगवेगळ्या शब्दापासून बनलेला असतो तर त्यामध्ये जे मधलं पद आहे ते लोप केलेलं आहे, म्हणून वांगी घालून तयार केलेला भात, तर हा द्विगु समासाचं नाही तर मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचं हे उदाहरण आहे. यामध्ये भोजन भाऊ पण त्याचंच उदाहरण आहे, भोजनापरता भाऊ. त्यानंतर पुरणपोळी, पुरण घालून तयार केलेली पोळी म्हणजे मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. परंतु पंचपाळी म्हणल्याच्या नंतर पाच पाळ्यांचा समूह म्हणजे पहिले पद संख्या विशेषण पूर्वपद असतं, संख्या दाखवणारं पहिलं पद असतं, म्हणून त्याला आपण द्विगु समास असे म्हणतो. पंचपाळे हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? आता प्रामाणिकपणा म्हटल्याच्या नंतर नामाचे सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम असे तीन वेगवेगळे मुख्य प्रकार असते आणि सामान्य नामाचंच समूहवाचक आणि पदार्थवाचक असे उपप्रकार असतात. यामध्ये प्रामाणिकपणा म्हणल्याच्या नंतर व्यक्तीच्या अंगी असणारा गुण, धर्म, भाव म्हणजेच प्रामाणिकपणा हा व्यक्तीचा गुण आहे, म्हणून हे जे नाम आहे तर हे नाम आहे भाववाचक नाम. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, विदुषी हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? विदुषी हे कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? म्हणून जे विद्वान हा जो शब्द आहे तो विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय आहे तर ते आहे विदुषी. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, पिकलेला आंबा या शब्दसमूहातील विशेषणाचा प्रकार ओळखा. गुणविशेषण, संख्याविशेषण, सर्वनामिक विशेषण आणि एखादा शब्द जो मुख्य पद आहे, सिद्ध धातू आहे आणि धातू असल्याच्या नंतर त्या धातूला प्रत्यय लागून तो जर एखाद्या शब्दाबद्दल अधिकची माहिती देत असेल तर ते धातू साधित विशेषण होतं. मग यामध्ये आंबा या नामाबद्दलची अधिकची माहिती पीक हा धातू सांगतो आणि त्या धातूला लेला हा जो शब्द आहे हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून पिकलेला धातूला प्रत्यय लागलेला आहे. आणि धातूला प्रत्यय लागल्याच्या नंतर त्याला म्हणणार आहे आपण धातू साधित विशेषण. सर्वनामाने नामाबद्दल अधिकची माहिती दिली तर सर्वनामिक विशेषण असतं. एखादं विशेषण संख्यामध्ये माहिती देत असेल तर संख्या विशेषण असतं. एखादं विशेषण गुणाने माहिती देत असेल तर ते गुणविशेषण असतं. परंतु या ठिकाणी पीक हा धातू आहे आणि त्याला लागून हे धातू साधित नाम बनलं, म्हणून पिकलेला आंब्याबद्दलची अधिकची माहिती देतं, म्हणून हे आहे धातू साधित विशेषण. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा. आम्ही रोज योग्य पद्धतीने योगासने करत असतो या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. आता काळ ओळखत असताना बघा या ठिकाणी क्रियापद कोणतं आहे तर करत असतो, म्हणजे वर्तमान काळामधली ही जी क्रिया आहे आणि ही क्रिया पूर्णपणे वर्तमान काळातली रीत दाखवत आहे. म्हणजे असतो, करत असतो हे जे क्रियापद आहे तर हे क्रियापद वर्तमान काळातील नियमितची क्रिया दाखवत आहेत. म्हणून या ठिकाणी माहिती बघत असताना जे वर्तमान काळातील क्रिया असल्या कारणामुळं वर्तमान काळ आणि वर्तमान काळामध्ये क्रिया रीत दाखवत आहे, म्हणून रीती वर्तमान काळाचे हे वाक्य आहे. त्यानंतर पुढचे वाक्य बघा. लोणचे हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? आता लोणचे हा शब्द कोणत्या भाषेतील आहे म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी अरबी, पोर्तुगीज, तुर्की, कानडी या भाषेतून आपण मराठी भाषेला समृद्ध बनवण्यासाठी वेगवेगळे शब्द घेतलेले आहे. मग या ठिकाणी अरबी भाषेतून आपण साहेब, त्यानंतर मालक, त्यानंतर अर्ज, त्यानंतर हुकूम, इनाम असे अरबी भाषेतील आपण शब्द घेतलेले आहे. त्यानंतर पोर्तुगीज भाषेमधून आपण कोणते शब्द घेतलेले आहे तर लोणचे शब्द हा पोर्तुगीज भाषेतला आहे. त्यानंतर दुसरा शब्द आहे बटाटा, हा शब्द पूर्णपणे पोर्तुगीज भाषेतला आहे. त्यानंतर तंबाखू हा जो शब्द आहे तर हा तंबाखू शब्दही पूर्णपणे पोर्तुगीज भाषेतील आहे. त्यानंतर कानडी भाषेमधून काही शब्द घेतलेले आहे आपण, तर कानडी भाषेमधून कोणते शब्द घेतलेले आहे तर कानडी भाषेमधून अक्का, ताई, अन्ना, भाकरी अशा प्रकारचे शब्द कानडी भाषेतून घेतलेले आहे. म्हणून लोणचे हा जो शब्द आहे तर लोणचे शब्द हा पोर्तुगीज भाषेमधून घेण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, धान्य या शब्दाकरिता योग्य समूहदर्शक शब्द ओळखा. धान्य म्हणल्याच्या नंतर धान्य आपण धान्याची काय करतो तर धान्याची रास असते, म्हणून धान्य यासाठी योग्य समूहदर्शक शब्द आहे रास. त्यानंतर पुढचा शब्द आहे ओनामा या शब्दाचा अर्थ काय आहे हे विचारलेले आहे. अर्थात ओनामा म्हणजेच काय तर ओनामा म्हणजे सुरुवात करणे, सुरुवात करणे म्हणजेच काय प्रारंभ, या शब्दाचा अर्थ आहे प्रारंभ. त्यानंतर पुढचा एक शब्द आहे समानार्थी शब्दच की बहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मग बहर या शब्दाचा, बहर म्हणजेच आपण म्हणतो बहर आला, बहर आला म्हणजेच काय एखाद्या गोष्टीचा पूर्णपणे हंगाम आलेला आहे, तर म्हणून याचा समानार्थी शब्द आहे हंगाम. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे पोलीस भरतीला विचारलेले, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून हे परीक्षेला विचारलेले प्रश्न आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत ही माहिती पोहोचवा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर आमंत्रित म्हणजे आमंत्रण, आणि आमंत्रित हा शब्द भरपूर वेळेस प्रश्न परीक्षेला विचारलेला आहे बघा की आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. मग आमंत्रितचा विरुद्धार्थी शब्द आहे आगंतुक. आमंत्रितचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आगंतुक. त्यानंतर जो पुढचा क्वेश्चन आहे तो बघा, आता 35 35 दोनदा आलेले. त्यानंतर 36 नंबरचा क्वेश्चन बघा, शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात या वाक्यासाठी योग्य अर्थाची म्हण कोणती आहे? शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भासतात या वाक्यातील योग्य अर्थाची म्हण कोणती आहे? तर यामध्ये म्हण बघत असताना हलक्या माणसांना कसे वागावे कळत नाही, त्यानंतर कोल्हा काकडीला राजी, शूद्र माणसे पैसे देऊन वस्तू घेऊ शकत नाही आणि शूद्रांना वस्तू फार प्रिय असतात, अशा प्रकारचे ऑप्शन दिले. परंतु ऑप्शन दिल्याच्या नंतर यामध्ये बघा, शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात म्हणजे कोल्हा काकडीला राजी योग्य अर्थाची म्हण आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा की राशीत बसणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. आता राशीत बसणे म्हणजेच काय? राशीत बसणे म्हणजेच छळणे याचा अर्थ सांगितलेला आहे. राशीत बसणे म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या एखादी गोष्ट राशीत बसत आहे, परंतु राशीत बसते म्हणजे या ठिकाणी आपण जर त्याचा अर्थ बघितला तर तो अर्थ होतो छळणे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, घरात कोण कोण माणसे राहतात आणि अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा प्रकार ओळखायचा आहे. आता या ठिकाणी अधोरेखित शब्द कोणता आहे तर अधोरेखित शब्द आहे घरात.
घर हे नाम आहे आणि त्याला त हा शब्द प्रत्यय लागलेला आहे आणि यामध्ये आपल्याला सांगितले की विभक्ती ओळखा. आता विभक्तीची माहिती बघत असताना आपल्याला माहीत आहे विभक्त्या एकूण तुमच्या 8 प्रकारच्या आहे. एक वचनात अनेक वचनात कोणते शब्द प्रत्यय लागतात या ठिकाणी आपण बघितलं, कारकार्थ पण आपल्याला इथं दिलेले आहे. तर यामध्ये बघा त प्रत्यय लागलेला आहे. त प्रत्यय म्हणजे या ठिकाणी जो सप्तमी विभक्ती आहे तर या सप्तमी विभक्तीचा हा प्रत्यय आहे आणि सप्तमी विभक्तीमध्ये एक वचनात तया, अनेक वचनामध्ये तया प्रत्यय लागतो आणि कारकार्थ असतं अधिकरण म्हणजे स्थळ किंवा वेळ. आपण या ठिकाणी प्रत्येक विभक्तीचे प्रत्यय दाखवलेले. प्रथमामध्ये प्रत्यय लागत नसतात, द्वितीयामध्ये सलाते सलानाते, तृतीयामध्ये नेईशी नेईशीही, चतुर्थीमध्ये सलाते सलानाते, पंचमीमध्ये उनहून अनेक वचनात उनहून, षष्टीमध्ये चा ची चे, चा ची चे किंवा च्या, काही प्रसंगी झा जी झे झ्या हे शब्द प्रत्यय लागतात. आणि संबोधनामध्ये एक वचनामध्ये प्रत्यय लागत नाही तर अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय लागतो. अशा प्रकारे या ठिकाणी घरात हा अधोरेखित केलेला शब्द आहे आणि या ठिकाणी जो प्रत्यय लागलेला आहे तो आहे सप्तमी विभक्तीचा त. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, देव या शब्दाचे अनेक वचन कोणते? आता देव शब्द आहे त्याचे अनेक वचन जर आपण केले तर अनेक वचन केल्याच्या नंतर देव शब्दाचं अनेक वचन देव असेच होतं, म्हणून देव शब्दाचे अनेक वचन काय आहे तर देव आहे. क्वेश्चन आहे त्याने आपणहून गुन्हा कबूल केला. या ठिकाणी सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. आता सर्वनामाचा प्रकार म्हणल्याच्या नंतर पुरुषवाचक, अनिश्चित, आत्मवाचक किंवा वरीलपैकी नाही. पुरुषवाचकमध्ये प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक. यामध्ये मी, आम्ही, आपण स्वतः किंवा तू, तुम्ही, आपण स्वतः या ठिकाणी आपण हा शब्द वापरलेला आहे. परंतु आपण या शब्दांचा वापर जर स्वतःसाठी जर केलेला असेल तर ते आत्मवाचक सर्वनाम होते. म्हणून या ठिकाणी त्याने आपणहून, स्वतःहून, आपणहून गुन्हा कबूल केलेला आहे त्यासाठी आत्मवाचक सर्वनाम. बोलणाऱ्यासाठी प्रथम पुरुषवाचक, ऐकणाऱ्यासाठी द्वितीय पुरुषवाचक असतं. परंतु या ठिकाणी आपण हा शब्द आत्मवाचक म्हणून वापरलेला आहे म्हणून ते आत्मवाचक सर्वनाम आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, क, च, ट, त आणि प हे परंपरागत व्यंजनध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? म्हणजे चार वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहे या ठिकाणी, महाप्राण, त्यानंतर अनुनासिके, उष्मे किंवा अल्पप्राण असे चार ऑप्शन आहे. या ठिकाणी माहिती बघत असताना आपल्याला माहीत आहे वर्णमालेमध्ये जे महाप्राण आहे तर महाप्राण एकूण 14 आहे की ज्याच्यामध्ये ह या वर्णाची छटा असते. त्याच्यानंतर जी अनुनासिके आहे, अनुनासिके किंवा परसवर्ण, तर ती आहे पूर्णपणे 5, ड, त्र, न, न, म. त्यानंतर उष्मे किंवा घर्षक आहे 3, श, श आणि स. परंतु जी महाप्राण सोडता इतर जी वर्ण आहे तर ती वर्ण आहेत अल्पप्राण. म्हणून अल्पप्राणांची माहिती देत असताना वर्णमालेतील जी व्यंजने आहे, एकूण व्यंजने 34 आहे. 34 व्यंजनापैकी 14 महाप्राण आहे, म्हणून राहिलेली जी 20 आहे ती पूर्णपणे अल्पप्राण आहेत. मग या ठिकाणी क असेल, च असेल, ट असेल, त असेल किंवा प ही जी अक्षरं आहेत ही अक्षरं अल्पप्राण आहेत. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघायचा आहे, मनःपटल या विसर्ग संधीची योग्य फोड करा. आता मनःपटल म्हटल्याच्या नंतर याची जी फोड आहे ही फोड होती मनस अधिक पटल, आणि या विसर्ग संधीमध्ये अगोदरचा जो शब्द आहे मनस नंतरचा आहे पटल, तर अगोदरच्या शब्दातला जे शेवटचा मूलध्वनी आहे तो आहे स आणि त्याच्यानंतर आलेला आहे कठोर वर्ण, म्हणून सच्या नंतर जर कठोर वर्ण आला तर कठोर वर्ण आल्याच्या नंतर त्या सचा विसर्ग होतो आणि सचा विसर्ग झाल्यामुळे मनः अधिक पटल अशा प्रकारची ही संधी होते. म्हणून या ठिकाणी या संधीची माहिती देत असताना जर आपण मनः अधिक पटल या शब्दांचा जर योग्य फोड केली तर योग्य फोड केल्याच्या नंतर या ठिकाणी अशा प्रकारची त्याची फोड होणार आहे. म्हणजे मनस अधिक पटल म्हणजे जो स आहे सच्या पुढे कठोर व्यंजन आल्या कारणामुळे सचा विसर्ग झालेला आहे.
आणि सचा विसर्ग झाल्या कारणामुळे मन अधिक विसर्ग म्हणजे मनः अधिक पटल अशा प्रकारचा संधी विग्रह आहेत. अधोरेखित शब्द आहे वर. तर वर शब्दाची जात ओळखायची. शब्दाच्या ज्या जाती आहेत विकारी आणि अविकारी जाती असतात. विकारी जाती आहेत 4 आणि अविकारी जाती आहेत 4, अशा शब्दाची एकूण 8 जाती आहेत. यामध्ये माहिती बघत असताना वर हा शब्द कोणता आहे, तर शब्दयोगी अव्यय जर असेल तर तो शब्दाला जोडून येतो. सर्वनाम नामाबद्दलची अधिकची माहिती सांगणारा शब्द असतो. क्रियापद म्हणजे वाक्यातील क्रिया दाखवून अर्थ पूर्ण करणारा शब्द असतो. म्हणून वर हा जो शब्द आहे तर वाक्यामध्ये सध्या नामाचं काम करत आहेत. कैकेयीने दशरथाला 2 वर दिले, म्हणजे वाक्यामध्ये वर हा शब्द कशाचा आहे, तर वर हा शब्द आहे नामाचा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, घोडा या शब्दाचे योग्य सामान्य रूप कोणते? आता यामध्ये माहिती देत असताना घोडा हा जो शब्द आहे याचे सामान्य रूप बनवण्यासाठी जर आपण या शब्दाला जर घोडा म्हटल्याच्या नंतर घोड्याला असा शब्द तयार केला आणि यामधला ला हा जो प्रत्यय लागलेला आहे जर हा बाजूला केला तर जे शिल्लक राहिलेलं नाम आहे म्हणजे शब्द आहे तो शब्द असतो सामान्य रूपाचा. म्हणून या ठिकाणी जो घोडा हा शब्द आहे तर त्याचं सामान्य रूप तर घोड होणार नाही, घोडेही होणार नाही, घोडी होणार नाही. म्हणून या ठिकाणी जे घोडा हा शब्द आहे याचे सामान्य रूप जर आपण बघितलं तर सामान्य रूप कोणते होईल, तर घोडा या शब्दाचे जे सामान्य रूप आहे ते होणार आहे घोड्या. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, संज्ञास अधिक सांगणे न लगे, म्हणजे यामध्ये न लगे हा अधोरेखित केलेला जो शब्दाचा प्रकार आहे तर तो कोणता आहे? मग यामध्ये जर शक्य क्रियापद असेल तर वाक्यातील कर्त्याकडून एखादी क्रिया शक्य दाखवली जाते, त्याला शक्य म्हणतात. समजा मला आता काम करवते, जर अशा प्रकारचं जर वाक्य असतं त्याला म्हटलं असतं आपण शक्य क्रियापद. यानंतर दुसरं बघा, अकर्तृक क्रियापद नसते. त्यानंतर संयुक्त क्रियापदामध्ये धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद असेल तर त्याला आपण संयुक्त क्रियापद असे म्हणतो. म्हणजे धातू साधित येत असेल आणि त्याच्यानंतर त्याला सहाय्य करण्यासाठी सहाय्यक क्रियापद असेल तर त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. म्हणजे जर वाक्य जर सांगायचं जर झालं तर वाक्य म्हणजे आपण लिहित असताना लिहू की राम क्रिकेट खेळत आहे. मग या ठिकाणी अशा प्रकारे हे धातू साधित आहे आणि त्यानंतर हे सहाय्यक आहे. म्हणजे एकत्रित जे क्रियापद आपलं तयार झालेलं आहे तर ते आहे संयुक्त क्रियापद. परंतु आपल्याला न लगे हा शब्द अधोरेखित केलेला आहे, तो शब्दाचा प्रकार ओळखायचा सांगितलेला आहे. मग यामध्ये बघा, जे काही धातू असे आहेत ते शुद्ध धातू आहेत. मग यांनाच आपण अनियमित किंवा गौण क्रियापद असे म्हणतो. मग यामध्ये कोणते धातू आहे तर आहे, त्यानंतर नाही, त्यानंतर पाहिजे, त्यानंतर नको, त्यानंतर न लगे अशा प्रकारचे हे क्रियापद असतात. म्हणून सुज्ञास अधिक सांगणे न लगे, यामध्ये न लगे हा जो शब्द आहे तर हा अनियमित क्रियापदाचा आहे. त्यानंतर खालील शब्दातून अचूक अव्यय प्रकार ओळखा. मग यामध्ये शब्द दिलेला आहे अगबाई. मग अगबाई म्हणल्याच्या नंतर हा जो अगबाई शब्द आहे तर हा कोणता आहे? तर अगबाई शब्द हा वाक्यामध्ये केवळ प्रयोगी अव्ययाचं काम करतो. म्हणजे आपल्या मुखातून अपसकूनच बाहेर पडणारा हा एक उद्गार आहे. शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडून येतो. उभयान्वयी अव्यय दोन वाक्याला जोडण्याचं काम करतो. मुख्य वाक्य, उपवाक्य किंवा दोन मुख्य वाक्यांना जोडण्याचं काम करतो. आणि क्रियाविशेषण अव्यय वाक्यातील क्रिया केव्हा, त्यानंतर कोठे, त्यानंतर कशी व किती प्रमाणात घडली हे सांगणारा शब्द क्रियाविशेषण अव्ययाचा असतो. म्हणून अगबाई केवल प्रयोगी अव्यय. त्यानंतर खालीलपैकी अंशाभ्यस्त शब्दाचा पर्याय ओळखा. आता अंशभ्यस्त म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी शब्द दिल्याच्या नंतर पूर्णभ्यस्त, अंशभ्यस्त, अनुकरणवाचक असे शब्द असतात. मग यामध्ये अंशभ्यस्त म्हणजे संपूर्ण शब्द जशाला तसं जर आला तर त्याला पूर्णभ्यस्त म्हणतात. म्हणजे या ठिकाणी बघा, तुकडे तुकडे, तुकडे हा शब्द परत आला, समोर शब्द परत आला, समोरासमोर झाला. तसेच जे शब्द अगोदर आला परत आला, म्हणजे जे समोरासमोर, तुकडे तुकडे, पूर्णभ्यस्त शब्द आहे. आणि यामध्ये डावपेच हा जो शब्द आहे तर डावपेच हा शब्द अंशभ्यस्तचा आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, मराठीत अक्का हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे?
यामध्ये माहिती देत असताना अक्का हा जर शब्द कोणता आहे तर अक्का शब्द हा आलेला आहे मराठी भाषेमध्ये कानडी भाषेमधून. अक्का, अण्णा हे जे शब्द आहेत तर हे शब्द मराठी भाषेमध्ये कानडी भाषेतून आलेले आहेत. परीक्षेला वारंवार विचारलेले खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, संयुक्त वाक्य ओळखायचं आहे. आता संयुक्त वाक्य म्हणल्याच्या नंतर जे उभयान्वयी अव्ययाचे प्रधानत्व सूचक आणि गौणत्व सूचक असे दोन उपप्रकार असतात. पण यामध्ये जो प्रधानत्वाचा भाग असतो तर या प्रधानत्व सूचकमधले संपूर्ण वाक्य ही संयुक्त वाक्य असतात. म्हणजे मुख्य वाक्य प्लस मुख्य वाक्य, आणि ते जोडण्यासाठी कुठल्या तरी उभयान्वयी अव्ययाचा वापर केलेला असतो. आता पहिलं वाक्य बघा, आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला, उभयान्वयी अव्यय वापरलेलं नाही. दुसरं वाक्य बघा, आरती सुरू झाली आणि घंटानादाला सुरुवात झाली, अशा प्रकारचं दुसरं वाक्य आहे. म्हणून या ठिकाणी उभयान्वयी अव्यय आहे आणि, आणि व शिवाय या उभयान्वयी अव्ययाने जर दोन वाक्य जोडलेले असेल तर त्याला आपण उभयान्वयी अव्ययाचा समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार म्हणतो. म्हणजे मुख्य वाक्य प्लस मुख्य वाक्य, म्हणजे यालाच म्हणतो आपण संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य जोडलेलं आहे आणि या उभयान्वयी अव्ययाने, म्हणून या ठिकाणी पर्याय 2 नंबरचं जे उत्तर आहे तर हे संयुक्त वाक्य आहेत. मग संयुक्त वाक्याची माहिती देत असताना आरती सुरू झाली आणि घंटानादाला सुरुवात झाली. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, भिकाऱ्याला मी एक सदरा दिला शिवाय त्याला जेवू घातले. अगोदरचा जो क्वेश्चन आहे तसाच हा क्वेश्चन आहे. यामध्ये माहिती देत असताना भिकाऱ्याला एक सदरा दिला आणि शिवाय जेवू घातले, म्हणजे दोन वाक्य जोडण्यासाठी आणि, न, नी, शिवाय असे शब्द वापरलेले असेल तर त्यावेळेस तो समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार होतो, म्हणजे संयुक्त वाक्य. म्हणजे भिकाऱ्याला सदरा दिला शिवाय त्याला जेवूही घातले, म्हणून या ठिकाणी दोन वाक्य जोडलेले आहे, समुच्चय केलेला आहे. पहिल्या वाक्यामध्ये दुसरे वाक्य जोडले गेलेलं आहे, बेरीज केलेले, म्हणून त्याला म्हटलं जातं समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. पहिल्या वाक्याची माहिती जर दुसऱ्या वाक्यामध्ये दिली असेल तर त्याला आपण स्वरूपबोधक म्हणतो. परिणामबोधकमध्ये एखाद्या वाक्याचे म्हणजे अगोदर एक वाक्य आहे त्याचे परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये दाखवले जाते.
त्यानंतर विकल्पबोधकमध्ये दोन वाक्यामधून आपल्याला विकल्प सुचवलेला असतो, किंवा, अथवा, वा अशा शब्दांनी. म्हणून या ठिकाणी भिकाऱ्याला मी एक सदरा दिला, शिवाय त्याला जेवू घातले हा समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.